हां अं, ताई, तुम्हाला महिला रुपये बचत आधार योजनेच्या माध्यमातून kakde home appliances Jalna यांच्याकडून तुम्हाला ही वस्तू मिळालेली आहे, बरोबर?
हो, बरोबर.
तुमचं नाव काय आहे?
छाया अनिल नेमाने.
छाया अनिल नेमाने. गाव?
सामनगाव, जालना.
सा तालुका? जिल्हा?
जालना.
ओके. तुम्हाला ही वस्तू मिळालेली आहे?
हो.
ओके. माझं गाव सारंगपूर आहे, तिथं माझी आजी बसलेली आहे. मला तुमच्या हातात वस्तू द्या टायमाला आहे ना, मला सोनं हातात द्यायचं आहे. काऊन द्यायचं माहिती आहे का? नेक्स्ट टाइम मी कुठली जरी योजना घेऊन आलो तर तुम्ही म्हटले पाहिजे बा सर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. कशामुळं? वस्तू बघून.
कसा धंदा नाही यांना आमच्या मग तसं आता.
हा, मला फसवायचं नाही आहे कोणाला. भले मला वाटलंच तुम्हाला आहे ना,
आहे वीस किलोची लिमिट आहे त्याची. पंधरा किलोचा गॅसच असतो तुमचा, ते बी बसवा त्याच्यावर.
तुम्हाला याला चालू करून दाखवतो, तुम्हाला लक्षात येऊन जाईल याची क्वालिटी कशी आहे. विशेष म्हणजे स्क्रीन टच शेगडी आहे.
हे काहीच आहे ना.